मित्रांनो, तुम्ही मुंबईत राहत असाल किंवा मुंबईची वाहतूक कोंडी कधी ना कधी अनुभवली असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांना वाहतूक कोंडीपासून मुक्ती देणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प वांद्रे वर्सोवा सी लिंक हा प्रकल्प सध्या चर्चेत आहे. हे सी लिंक कधी पूर्ण होणार, प्रकल्पाची सध्याची स्थिती काय आहे आणि यातून मुंबईकरांच्या जीवनात कसा बदल होईल हे पाहणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आणि प्रवास सुलभ करण्यासाठी वांद्रे ते वर्सोवा सी लिंक प्रकल्पाची सुरुवात दोन हजार अठरामध्ये झाली. हा प्रकल्प मुंबईतील दुसरा सागरी सेतू म्हणून उभा राहणार आहे, जो वांद्रे ते वरळी सी लिंकला जोडेल. सुरुवातीला हा प्रकल्प दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल अशी अपेक्षा होती, पण काही अडचणी आणि विलंबामुळे डेडलाईन आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. दोन हजार बावीस पर्यंत या प्रकल्पाचे काम अडीच टक्केच पूर्ण झाले होते, पण नंतर नवीन कॉन्ट्रॅक्टरच्या नियुक्तीनंतर कामाला वेग आला आणि आता सतरा टक्के काम पूर्ण झाले आहे. या सीलिंकमध्ये समुद्रात खांब उभारण्यात आले आहेत, तर कास्टिंग यार्डमध्ये स्लॅब सेगमेंट तयार करण्यात आले आहेत. सध्या हजारपेक्षा जास्त स्लॅब सेगमेंट तयार झाले आहेत, त्यामुळे पुढील बांधकाम जलद गतीने सुरू आहे. प्रकल्पाच्या सुरुवातीला सीलिंकचा अंदाजे खर्च अकरा हजार तीनशे तेहतीस कोटी इतका होता, पण वेगवेगळ्या कारणांमुळे आता हा खर्च अठरा हजार सहाशे पंचवीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. या प्रकल्पाच्या विलंबामुळे आणि कोरोना महामारीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे हा खर्च वाढला आहे. त्याचबरोबर कंत्राटदाराच्या बदलामुळे देखील प्रकल्पाची गती मंदावली होती, पण आता सर्व अडथळे दूर झाल्यामुळे प्रकल्पाला वेग आला आहे आणि प्रशासनाने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. मित्रांनो, देशातील रस्ते विकासामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्त्वाचे प्रकल्प हाती घेण्यात आले आहेत, त्यामुळे देशभरातील रस्ते आणि महामार्गाची स्थिती सुधारली आहे. नितीन गडकरी यांनी नेहमीच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रस्ते विकासाला गती दिली आहे आणि मुंबईतील सीलिंक प्रकल्प सुद्धा त्यांच्या दूरदृष्टीचा एक भाग आहे. वांद्रे वर्सोवा सीलिंक प्रकल्प हा नितीन गडकरी यांच्या दूरदृष्टिकोनाचा एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हा सीलिंक सतरा पॉईंट सतरा किलोमीटर लांबीचा असून त्यामध्ये आठ रस्ते असणार आहेत, ज्यामध्ये चार मेन कनेक्टर असणार आहेत, जे वांद्रे, कार्टर रोड, जुहू, वर्सोवा यांना जोडतील. या सीलिंकमुळे वांद्रे ते वर्सोवा प्रवासाचा वेळ वीस ते पंचवीस मिनिटांवर येणार आहे, जो साधारणपणे दीड ते दोन तासाचा असतो. याचबरोबर या प्रकल्पामुळे मुंबईतील वाहतूक कोंडी कमी होईल अशी अपेक्षा आहे. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम भागातील वाहतुकीची समस्या यामुळे बऱ्याच प्रमाणात सोडवली जाईल. तसंच सीलिंकच्या प्रकल्पामुळे इंधनाची बचत होईल आणि पर्यावरणावर सुद्धा सकारात्मक परिणाम होईल. वांद्रे ते वर्सोवा सीलिंक प्रकल्प हा मुंबईकरांसाठी एक मोठा बदल घडवून आणणार आहे. या प्रकल्पामुळे फक्त प्रवासाचा वेळ कमी होणार नाही, तर वाहतूक कोंडीची समस्या सुद्धा कमी होणार आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण झाला तर मुंबईतील लाखो प्रवाशांना याचा फायदा होईल. नितीन गडकरी यांच्या दृष्टिकोनातून उभ्या राहणाऱ्या या प्रकल्पाने देशातील रस्ते विकासाला एक नवीन दिशा दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं? तुम्ही यातून कसा फायदा घेऊ शकता? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.